Hello, welcome to back my Pavmiksha channel. आज आपण निघतोय बुलढाण्याला प्री वेडिंगसाठी आणि तयारी फुल झालेली आहे सगळी. तयारी झालेली आहे सगळी.
सगळी तयारी झालेली आहे.
तयारी झालेली आहे आता आपली सगळी. मिहीर, बाय. ही एक गाडी, ही एक गाडी. असं आहे का ते? आता आपण थांबलोय आपल्या नेहमीच्या ठिकाणी.
अजून काय आणायचं आहे का?
हळू.
क्रीम नाही.
बिस्किट खायला तर चांगलीच असतात. अरे चालेल.
आपण थांबलो होतो. आता आपल्या आवाज येणार नाही का की ट्रक आणि ते खूप जाते इथून. नेहमीच्या ठिकाणी जेव्हा आपण बुलढाण्याला जातो तेव्हा इथं थांबतो नेहमी त्या ठिकाणी. आपला पसारा, आपल्यासोबतचा पसारा.
हे गाईस, तर याला बांधून दे म्हणलं होतं, याने आता पाईपलाईन तयार करून दिलेली. येतो येतो. ऐकून इकडे समोर समोर स्माईल. अरे, शूटिंग घ्यायची का?
मग.
काळे ना ते.
काळाच राहते संक्रांतीला.
संक्रांतीला काळेच कपडे घालत असतात, माहिती आहे का तू?
असं वटीत घेतल्यासारखं.
तुला कसं माहिती एवढं?
अहो, मग एक वर्ष झाले ना.
ते हे काढते, हातात घेईल त्यावेळेस काढते.
हम्म.
बापा.
तुम्ही पाहिलं नाही काय?
नाही, हे माहीतच नव्हतं मला. कानात घालून दे आता.
बापरे, का?
नाकात, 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 नाकात.
फोटो काढले ना.
हा.
ए, फोटो स्क्रीनशॉट घे बाहेर.
एवढं मोठं नाही, छोटं.
ते हे घे ना.
मोळ
हे देऊ का?
तिला नाही आवडत ते.
खाऊ घाल, इकडे दाखव, इकडे दाखव.
जास्त घेते म्हणजे दिसत नाही.
मला दे ना माय.
खेड्यातल्या खेड्यातल्या सारखं लागतो.
तू
माय गानडी.
दे ना बायडीला जास्त खायचं असेल तर.
मोठं घे ना, तिला आवडतंय.
हम्म.
करून ठेवलं 1 किलो भर घरी.
अहो.
नाही म्हणतच नाही.
पाया पड बायडीच्या.
हम्म.
हा, मग मोठी नणंद आहे ना.
हा हो ना. ती ओढणी घे ना सगळ्याच्या पाया पड ना.
हे.
आईच्या पड, काकाच्या पड.
जा ना मग घेऊन.
बस का?
बस.
जे येते त्याचा नंदेचा नंदाचा.
रत्तो. आई, नको नावा, जाऊ तिकडे.
पडू दे ना.
नको नको नको.
हा दादा.
का नाही नाही
आजच्या दिवस पडू द्यायचा ना.
नाही नाही नका नका.
ये का?
ते पण एका पायाचे पण सारखा.
त्या त्या दिवशी त्या हा त्या दिवशी त्या आईला म्हणलं पाया पड सगळ्याच्या.
ती करू दे कशी.
मम्मीने मांडी घातली अशी, तर तो खाली पाय झालेले, पाय कुठे गेले मम्मीचे? लगेच दिसते तू बाटके.
प्लॅन फिसकटला.
आम्ही खाल्ली बी.
आणले तिकडे देतात.
खायची तुम्हाला है ना?
मग माझी जी गोड सांगितलेली का ती पण तिकड होते.
हा ना.
भारी टेस्ट.
सुरू होतील.
चामुंडा.
त्यांना चांडक लेआउट विचार.
नाही, ते
नाही, नाही, बरं एक काम कर, एक काम कर, सरळ आहे आणि सिटी लागल.
आमचे दुसरे कॅमेरामॅन शुभम भैया आणि हे यायले.
गोलांडे लॉन्स म्हणून आहे. तू समोर राईट साईडला तुला चामुंडा याचं दिसन, स्वीट मार्ट.
दोन्हीकडून.
तिथून रस्ता आहे आतमध्ये यायचा.
बालाजी चामुंडा.
हा, स्वीट मार्ट नाही, तू आलता लास्ट टाइम बघ, आपण आलतो. बरं थांब, मी लोकेशन टाकून टाकतो तुला. हा, वगैरे घेईल मी थोडं, मग ऍक्शन वगैरे असे असे. हा. मग असं चला, मग चालत यायचं. आज तुम्ही मंदिरासमोर उभे, ओके? मग मंदिरासमोर उभे, मी समोरून घेईल फुटेज आणि तुम्ही फक्त एकामेकांकडे बघायचं, ओके? हा, मग एकामेकांकडे घेतलं. हा का? नाही नाही, तसं नाही, ते आमचं आहे. मग हाताचा पण एक फुटेज घेणार मी, हाताचा एकामेकाकडे बघताना एक.
बाहेर गेलो दोघं जण होते ना.
चला, सांगू ना. बाहेर थोडं मंदिरात
मीच ना.
मंदिरात गेलो.
जवळून घे ना, मग येईल ना वरी.
नाही नाही, कारण की वन डे शूट असणार, रील करणं पॉसिबल नाही आहे. मी तुम्हाला आणि सेम फुटेज यूज करायचे रील. ठीक आहे, मी रील देऊन टाकेल रीलचा.
हॅलो गाईज, आपण आलोय आता प्री वेडिंगला. सकाळी खूप लवकर निघलो होतो, त्यामुळं काही शूट घेता नाही आले.
काय एवढं भाडं नाही राहत.
ते करत असतील.
आणि तेच हात खांद्यावरती ठेवा. समजलं? हां, ओके, रेडी. नाही नाही, एवढं नाही टाकलं. चेहरा, हा, ओके. ते शर्ट खाली कर, शर्ट. खाली बघायची नव्हती. नाही नाही, नवरी, अरे अरे.
ड्रोनचा शूट आता झालाय आपला आणि आता आपण शेतात जातोय. जे शेत माझ्या मागे आहे तिथे जातोय आपण, तिथे जातोय शेतात. रस्ता आता तुला काढावा लागेल रस्ता कुठे तर.
धरा हात, एक हात धरायचा, गॅप घ्या, चालत यायचंय. हे बघा, आज लय इझी आहे. हे बघा, सरळ.
जे बोलायचं ते आपल्या पुरतं बोल, त्याला ऐकू नका. ते तिथून जात नाही.
2, 1, ऍक्शन.
आरामात बोलतो.
या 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 बाय.
त्याच्यावर चिखल फेका एकदा एकमेकाच्या अंगावर.
जा स्लोमो विषय, स्लोमो मध्ये बनतं का त्या भारी म्हणतात. चला. हाय.
आणि इकडं
चला तर मग आपली बैलगाडी येत आहे, तिथून बैलगाडीवरचा शूट.
इथं माझ्या बहीण पण ब्लॉग बनवून राहिली. अरे खाली आली बैलगाडी, खाली आली. चला हे ह्यो बनवणार आहे ना काय?
केलं कशी?
ते बैल जाते ना बरं.
हा, केलं.
ते कशाला जाते? तू घेऊन आलाय.
हा हा, बिंदासला काही
नाव सांगू ना त्यांचं काय.
नाही, ते
आज
फक्त समोर गेले.
एवढं काय
मी चढून दाखवू काय? मी चढून दाखवू का तुम्हाला?
दोन्ही फक्त पकडा, ओढू नका. पकडायचं मग का नाही जमणार?
चलते ते लगेच.
मला ओढू नका फक्त.
घाबरायचं नाही, काही प्रॉब्लेम नाही.
चाल लागले की ओढून आवरून
घाबरू नका.
घे ना दिसलं.
ठेवायचे.
चाल चाल, ये समोर, भिऊ नको.
हा ना, धरू नका सध्या, मी सांगतो. इकडे बघा.
उबर आवर.
ओढू नको ना.
घाबरायचं नाही, चालते ना.
काहीच करत नाही ते.
इकडे
इकडचं चालायला लागले आता.
सोपं आहे. सोडलं ते चालते, सोडलं की चालते, इझी. पडत नाही तुम्ही.
पलीकडला वडा, पलीकडला वडा तुम्ही.
एवढ एवढ.
पलीकडलं बघा.
ते पलीकडे थोडा तुमच्या हातातला आता.
तुमच्या हातातलं दिलं.
ते पलीकडे थोडा ना. हा ढिल्ला ना आवरा यायला.
ए ले नका ओढू.
नाही, बस बस, काही करत नाही, काही रिलॅक्स रिलॅक्स. सोडा, सोडून द्या. बघा एकामेकांकडे, बघा एकामेकांकडे, एकामेकांकडे बघा, एकामेकांकडे.
मुन्ना त्याच्या
तुम्ही त्याच्याकडे पाहू नका, एकमेकाकडे पहा. हे पहा एकमेकाकडे, चालू द्या समोर, चालू द्या.
अरे एक नंबर.
तू काढतो फक्त त्या बैलगाडीचं, तुझा पण काढ पण.
छान वाटत मस्त पैकी बैलगाडीची हे सुरू आहे.
एकामेकांकडे लवकर.
पळता येणार नाही इकडे.
हे मागे हे देणार आहे का तुम्ही?
आविनाश येऊन जा.
आपण लग्नाला
चालले मी. आता बैलगाडीचा शूट झालाय, आता आम्ही परत चाललोय पहिल्या लोकेशनवर शेतात.
अरे चालायला ना. ए, आधी व्हिडिओ काढ ना. आडवा आडवा आधी आडवा.
बस.
बकरे आहे का आधी?
ओके. अरे ते इथं काय होईल ते हे हे हे.
रतू.
मी शेतातून आले, माझ्या पडला.
Baby please, baby please.
नको लहान.
काय बोलले?
वर आलो की लावतो फोन.
हा,
गॉगल काढा, गॉगल काढा. तू पोस्ट सांगायला का? हा, पण जाऊ दे, जाऊ दे.
इथून घेणं चालू आहे ड्रोनची फुटेज. आता निघालोय आम्ही दुसऱ्या पॉइंटवर. आता निघालोय म्हटलं आम्ही दुसऱ्या लोकेशनवर.
त्याला सांगितलं का पोरांना वाट?
मी आलो होतो सनसेट बघण्यासाठी, पण सनसेट I think गेलाय.
पाहिजे टाळ्या वाजव.
काय
हिचा भाऊ आधी आला इथे, तर त्यामुळे त्याचं स्वागत आहे. हा.
तुम्ही आले होते का आधी?
ठीक आहे.
हा, आम्ही माहितीये का, आम्ही नेहमी यायचो.
हे बघ, नॉर्मल नाही, नॉर्मल. तू साईड उभा राहा. या, या, या. बस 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 बस, जास्त मागं नका. रेडी, 3, 2, 1, चला. बघा एकामेकांकडे. ओके.
इकडून भारी येतो कोणतो फोटो.
नॉर्मल हो. हा, अच्छा, आता काय
एलसी का एलसीडी? अभी एलसी क्या है तो?
आम्ही या झाडावर चढलेलो.
बस उभे व्यवस्थित.
एक मिनिट, अरे इकडे पकड ना दादा.
हा, तसंच थांबायचंय. फोटो राहते दोन्ही.
ये जवळ,
हा, ओके. हा, असंच थांबायचंय आणि मी म्हटलं ऍक्शन, तू फक्त पाय नेऊन तिथून बघायचं. 1, 2, 3 कर. कर, फिर. हा, आणि तोच हात गालाला लावायचा म्हटल्यावर. ओके, रेडी,
तू थोडं पाणी
चला रेडी,
थोडं वरती करा, थोडं वरती.
3, 2, खाली समोर बघा इकडे. 3, 2, 1, ऍक्शन. बघा एकामेकाकडे, लाव हात. हा, करा हेड टेस्ट तसंच, जसं जमल तसं. पट्टा मारायची तर तू मारणार जर लग्न झालं. बरं, हे घ्या एक. शुभम, असं उभं करतो.
त्याची होती, त्यालाच नाही सहन झाली.
त्या साईडने घेतो, इकडे साईड.
आज मी काही व्लॉग घेऊ शकलो नाही, कारण की खूप तापेन पण पण होत होतं. तर इथं शूट सुरू आहे. जे काय फुटेज घेतले ते नुसतं टाकले, कारण की मला बोलता सुद्धा येत नव्हतं. घसाही दुखत आहे खूप, आवाज म्हणून समजत असेल तर. प्रीवेडिंग तर इथंच आपली समाप्त होतीये, एंड होती आता इथंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.